माहेरी आलेल्या पत्नीला घ्यायला गेलेल्या जावयानं भयंकर कांड केलाय. या घटनेनं संपूर्ण नांदेड जिल्हा हादरलाय. दारात सासू बसलेली असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर माहिती अशी की नरसी येथील बजरंग नगरातील वडार गल्लीत राहत असलेल्या लक्ष्मण रॅपनवाड यांची मुलगी उज्ज्वला हिचं नांदेड येथील तरोडा खुर्द इथं राहणारा अशोक किसन धोत्रे यांच्यासोबत 5 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. मागील 1 ते 2 वर्षापासून पती अशोक हा दारू पिऊन सतत मानसिक व शारीरिक छळ करत होता. त्यामुळे उज्ज्वलाची आई पारुबाई लक्ष्मण रॅपनवाड हिनं मुलीस 2 अपत्यासह नरसी इथं माहेरी घेऊन आली होती. अशोक धोत्रे हा पत्नीला नांदवायला पाठवा म्हणून 8 दिवसांपूर्वी नरसी इथं आला होता. पण सासू पारुबाई हिनं मुलीस पाठवण्यास नकार तर दिलाच, पण वागण्यात बदल करण्याचाही सल्ला दिल्यानं परत गेला होता. 8 दिवसापूर्वी सासरवाडीला गेल्यानंतरही सासूनं पत्नीला पाठवलं नाही, त्यामुळे त्याच्या डोक्यात राग होता. मात्र पुन्हा 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान एका मित्राला सोबत घेऊन जावई अशोक धोत्रे हा मोटरसायकलवर नरसीला सासरवाडीत गेला. सासरवाडीत गेल्यानंतर माझ्या पत्नीला का पाठवत नाहीस असा सासूसोबत वाद घातला. यावेळी सासूसोबत शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी रागाच्या भरात जावयानं चक्क धारदार शस्त्रानं सासूचा गळा कापला. गळा कापल्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात सासू पडलेली असताना जावई अशोक धोत्रे हा दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे शेजाऱ्यांनी रामतीर्थ पोलिसांना घटनेची माहिती दिली. यावेळी नरसी चौकात कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी अनिल रिंदकवाले यांनी घटनास्थळी धाव घेऊन खुनी जावयाला अटक केली.